तेव्हा संध्याकाळभर पाणी नको येऊ दे, चांगला अड्डा होऊ दे. हा हो ना, पुढच्या वर्षी तुम्ही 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 अलगद सांगितलंय. हा.
मित्रांनो, आज बघू शकता हरिग्रामच्या येथे बघू शकता उद्घाटन चालू आहे फाटीचा आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा देखील पार झाला. तुम्ही बघू शकता अनेक मान्यवर आलेले आहेत आणि थोड्याच वेळात तुम्हाला शर्ती देखील बघायला भेटणार आहेत.
तुला काय देन?
मित्रांनो बघा आता इथे बैल बघू शकता अड्ड्यामध्ये आलेला आहे. बघा फाटी दाखवायला आणले, बघू शकता तुम्ही. बैला मित्रांनो बैलाची फिटनेस बघा कशी आहे, पूर्ण शरीराचा म्हणजे शिरा दिसतात बघा. हे बघा आता फाटी दाखवत. मित्रांनो बघा फाटी दाखवण्यासाठी खूप सारी बैला आता चालू झाल्यात आणि हे बघा बघू शकता तुम्ही.
Miss call, miss call. हे बघा मित्रांनो, बैलाला बघू शकता तुम्ही 45-44. बघा आता हरिग्रामच्या मैदानावरती बघू शकतात, आता बैला चालल्यात खाली. हे बघा चालल्यात, बघा तुम्हाला बघायला भेटेल आता खूप सारी बैला आता चालल्यात खाली. हे बघा बघू शकतात तुम्ही, आता चालल्यात बैला बघू शकता तुम्ही खाली. हे बघा घ्या मित्रांनो, आज मित्रांनो सुखदेव भाईचा बैल खाली पालायला गेले, त्याच्यामुळं सुखदेव भाईचे मित्र परिवार बघू शकतात.
हे बुवा घुस मध्ये.
भाईचा
दोन हजारांचा मंजिल. अरे तिकडे हाकल. हा ओके, चला धाव दा.
गाडी जिंकताय.
बघा
टप फाईट आहे, टप फाईट आहे एकदम.
लावली गाडी त्यांनी. त्याने गाडी करशी गाडी लावली, कमी भरलाच नाही तो. उठली डावी, उठली उठली डावी. पुढे नाही, ती पुढे आहे ना, पुढे आहे, पुढे आहे, पुढे होते ना. आले.
थांबा हो, साईडला हो. अंतर दिला.
मला काय मग ही का गाडी भरायची जाई पण ही ती गाडी भरायची.
थंडा. असं नसतं ना पण. बिना ड्रायव्हर, बिना ड्रायव्हर का? ड्रायव्हरच नाही, बिना ड्रायव्हरचे जिंकले. निंबाळकर सरांचा सर्जा चाललाय बघा मित्रांनो, सर्जा आलाय बघा. या बैलाची तिसरी शर्यत चालले बघू शकतात. पालाला दोन शर्यती जिंकल्यात आदेकरांचे. हे बघा चालले आता बैल घेऊन.
दोरा पण ते काय असेल तर लांबशी. आता वाढले, हा
वारलं ते आता. आता वारलं.
तीच आली तुम्ही.
लगातार दुसरा गुलाल.
पाया मोठं लागतं वासरू, पाय मोरं त्याचा.
कसला मामा. मित्रांनो, गोटे व्हायची गाडी आली, बघू शकता तुम्ही आता. बघा, या मैदानावरती गुलाल घेतो आणि आज पण गुलाल घेतलाय.